नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरती दोन हजार पंचवीस विषयी सर्व काही माहिती जाणून घेऊया. तर तलाठी या पदासाठी नवीन नाव आहे ग्राम महसूल अधिकारी. आता नुकतीच महसूल विभागाने एक बातमी काढली, त्यामध्ये सांगितलं की महसूल विभागामध्ये भरपूर जागा रिकाम्या आहेत. तर त्यापैकी दोन हजार चारशे एकाहत्तर जागा या तलाठी पदासंबंधी आहेत. ओके, तर त्याच्यानुसार आपल्याला जाणून घ्यायचं आहे की तलाठी भरती कधी होऊ शकते. यानुसार काहींचं म्हणणं आहे की चार पाच महिन्यामध्ये तलाठी भरती निघू शकते, तर काहींचं म्हणणं आहे की दोन हजार सव्वीसपर्यंत जाऊ शकते. मात्र आपण अगोदरपासून तयारी करणं मस्ट आहे. ठीक आहे, तर त्याच्यासाठी काय काय शैक्षणिक पात्रता असते, तर आपल्याकडे पदवी प्रमाणपत्र असलं पाहिजे. त्याच्यानंतर आपलं M S C I T झालं असायला पाहिजे. M S C I T आपण एक्झाम झाल्यानंतरही त्यांना सादर करू शकतो, मात्र रिस्क न घेता आपल्याकडे M S C I T अगोदरच असायला पाहिजे. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण बघणार आहोत की तलाठी भरतीसाठी किंवा तलाठी पदासाठी वयोमर्यादा किती असते. ओपनवाल्यांसाठी आहे अठरा ते अडतीस, ओ बी सीसाठी आहे अठरा ते एक्केचाळीस, एस सी एस टीसाठी आहे अठरा ते त्रेचाळीस. तर स्पोर्ट्स असतील, दिव्यांग असतील यांच्यासाठी मर्यादा वाढत जाते. ठीक आहे, तर त्याच्यानंतर आपण बघणार आहोत की एक्झाम पॅटर्न काय असतो. तर एक्झाम पॅटर्नमध्ये काय असतं की मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि ग अंकगणित असे काय असतात तर विषय असतात. प्रत्येकी पंचवीस पंचवीस क्वेश्चन असतात आणि प्रत्येक प्रश्न हा दोन मार्कला असतो. आणि अगदी बारावी लेवल किंवा मराठी बा बारावी लेवलचं तर इंग्रजी, सामान्य ज्ञान, अंकगणित हे पदवी लेवलचं असतं आणि एकूण दोनशे मार्कला ही एक्झाम होते. आणि ही एक्झाम एका टप्प्यामध्ये असते. एकदा एक्झाम दिली की नंतर डायरेक्टली आपण तलाठी म्हणून कामावरती रुजू होतो. ठीक आहे, चला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की.